नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी, या शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार, पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज मिळणार. मित्रांनो, हे डबल कर्ज कोणत्या बँकेच्या माध्यमातून दिलं जाणार, याचबरोबर राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार आहे, पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 27 जिल्ह्यातील जवळपास महसूल मंडळ न्याय अपडेट, कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार, मित्रांनो ह्या 27 जिल्ह्यातील महसूल मंडळ न्याय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोणत्या बँका शेतकऱ्यांना डबल कर्ज देणार याच्या संदर्भात सुद्धा त्या बँकेची नावं सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि मित्रांनो, karjmafi संदर्भात सुद्धा दुसरं महत्त्वाचं असं अपडेट आहे, म्हणजे हे सर्व अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना डबल कर्ज मिळणार, पहिलं कर्ज न भरता डबल कर्ज मिळणार. याचबरोबर कोणत्या बँका कर्ज देणार हे सर्वप्रथम पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्यापारी बँका, सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका व जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या सर्व बँका शेतकऱ्यांना शेतीच्या सातबाऱ्यावर डबल कर्ज मिळणार. म्हणजे तुमचं जर पहिलं कर्ज त्या सातबाऱ्यावर असेल तरी ते न भरता तुम्हाला डबल त्याच बँकेच्या माध्यमातून कर्ज मिळणार. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये हे कर्ज मिळणार, डबल मिळणार, हे जिल्हानिहाय आकडेवारी ही यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पहिला जिल्हा जालना जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता त्या शेतकऱ्यांना डबल कर्ज बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दुसरा जिल्हा नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे डबलचं कर्ज मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातील नंतर नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे डबल कर्ज मिळणार. नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळांचा समावेश डबल कर्जाच्या यादीमध्ये आहे. परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळांचा समावेश आहे. भंडारा जिल्ह्यातील एका महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 18 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळे, वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळे, सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळे, सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळे आहेत. हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळे आहेत. जळगाव जिल्ह्यातील 68 आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 3 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळांचा समावेश आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो या जिल्ह्यातील जवळपास जालना असेल, नांदेड असेल, नंदुरबार असेल, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, परभणी, पुणे, भंडारा, यवतमाळ, लातूर, याचबरोबर वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, हिंगोली, सोलापूर, जळगाव, चंद्रपूर, कोल्हापूर, धाराशिव, संभाजीनगर, अकोला, अमरावती व अहमदनगर या 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता डबलचं कर्ज मिळणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा GR 29 December 2023 रोजी निर्गमित करून या 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज तुमच्या सातबाऱ्यावर असेल, गेल्या वर्षी तुम्ही पीक कर्ज उचललेलं असेल ते पीक कर्ज बँकांच्या माध्यमातून यावर्षी वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि बँकांनी शेतकऱ्यांकडून यावर्षी शेतीचं कर्ज वसूल न करता शेतकऱ्यांना डबल कर्ज उपलब्ध करून द्यावेत असे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. म्हणजेच पुनर्गठनाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा, म्हणजे पहिलं कर्ज वसूल न करता बँकेच्या माध्यमातून पुढच्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डबल कर्ज देण्यात यावं, उपलब्ध करून देण्यात यावं असे निर्देश राज्यातील 27 जिल्ह्यातील या सर्व बँकांना देण्यात आलेले आहेत. एकंदरीत मित्रांनो यावर्षी राज्यामध्ये दुष्काळ आहे आणि दुष्काळ पडल्यामुळे राज्याच्या पहिल्या GR नुसार 31 ऑक्टोबर 2023च्या GR नुसार 40 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ, याचबरोबर दुसऱ्या GR नुसार म्हणजे 10 नोव्हेंबर 2023च्या GR नुसार राज्यातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित आणि या दोन्ही GRच्या माध्यमातून राज्यातील 40 तालुके व 40 तालुक्याच्या व्यतिरिक्त 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ आणि या दुष्काळ घोषित झालेल्या महसूल मंडळातील किंवा तालुक्यातील शेतकऱ्यांना यावर्षी पहिलं कर्ज वसूल न करता डबलचं कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज जरी असेल तर ते न भरता यावर्षी डबल कर्ज, दुमारचं कर्ज मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो तुम्हाला सांगायचं जर झालं तर उदाहरणार्थ तुमच्याकडे जर तुमच्या सातबाऱ्यावर किंवा तुमच्या होल्डिंग अशा सातबारा होल्डिंगवर तुमचं जर पहिलं 1 लाखाचं कर्ज असेल तर यावर्षी ते तुम्हाला 1 लाखाचं कर्ज भरायचं नाही, तुम्हाला परत बँकेच्या माध्यमातून डबल पुनर्गठन तेवढंच म्हणजेच 1 लाख रुपये मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो तुमचा जर उदाहरणार्थ 2 लाख 3 लाख अशा पद्धतीचं जर कर्ज असेल तर ते पहिलं कर्ज 2 लाख 3 लाख तुम्हाला ते भरायची गरज नाही, तुम्हाला ते डबल तेवढंच पुनर्गठनाच्या स्वरूपामध्ये बँकेच्या माध्यमातून तेवढं तुम्हाला कर्ज मिळणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्देश या सर्व जिल्ह्यातील बँकांना देण्यात आलेले. त्यामध्ये मित्रांनो SBI bank, याचबरोबर युनियन बँक, याचबरोबर बँक ऑफ इंडिया, याचबरोबर विविध जिल्ह्यातील <clears throat> जिल्हा मध्यवर्ती बँका, याचबरोबर पंजाब नॅशनल बँका, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँका, याचबरोबर तुमचे ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकांना राज्य सरकारने महत्त्वाचे कडक निर्देश दिलेले आहेत आणि याच्यानुसार आता शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता त्या शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ आता मिळणार आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. शेतकरी यावर्षी हवालदिल आहे, शेतकरी पीक कर्ज यावर्षीचं भरू शकत नाही, त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्या व्यतिरिक्त आता हे पुनर्गठन तर शेतकऱ्यांना, दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना मिळणार, परंतु याच्या व्यतिरिक्त राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा सुद्धा निर्णय राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये घेतलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये एक महत्त्वाचं माहिती सांगण्यात आलेली आहे. राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार. तुम्हाला माहितच आहे की 2014 ते 2019 पर्यंत या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये 2 कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या. त्याच्यामध्ये पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, दुसरी कर्जमुक्ती योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि या दोन्ही योजनेच्या माध्यमातून 2014 ते 2019 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी 1.5 ते 2 लाखापर्यंत करण्यात आली. परंतु या दोन्ही योजनेपासून पात्र असून सुद्धा काही शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि जवळपास 2014 ते 2019 पर्यंत राज्यातील जवळपास 6.5 लाख शेतकरी कर्जमाफी योजनेपासून पात्र असून सुद्धा त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि अशाच वंचित ठेवलेल्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने सुरू करून या 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा 1.5 लाख रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, जवळपास कर्ज माफ न झालेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार. ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना डबल कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी या गेल्या वर्षी पीक कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता त्यांना पुनर्गठनाचा लाभ हे बँकेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत, असे देण्यात येईल असे कडक निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना देण्यात आलेले. कालच म्हणजे 29 डिसेंबर 2023 रोजी महत्त्वाचा GR काढून बँकांना तसे निर्देश देण्यात आलेले आहेत. याचबरोबर कडक कारवाईचे सुद्धा आदेश बँक सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त 2019 नंतरची कर्जमाफी होणार नाही. याचबरोबर 2014च्या अगोदरची सुद्धा कर्जमाफी होणार नाही. फक्त राज्यातील वंचित शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना जवळपास 1.5 लाख रुपयाची कर्जमाफी होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा प्रत्यक्षपणे लाभ झालेला नाही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. अद्यापर्यंत कर्ज थकीत असले त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.